हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आहे दक्ष आणि खूप जणांना दक्षला बघायचं होतं म्हणून हा स्पेशली ब्लॉग मी त्यांच्यासाठी टाकलेला आहे.
हा ना,
हां हां
पप्पा बोलले मला आरसा दिसत नाही मला
आरसा बघायचा. हा ना, पोरीला कळतच नाही दक्ष.
मग
आरसा बघायला.
मग इथं नसतं बसायचं ना, लहान मुलांनी पुढे नसतं बसायचं, इथं बसायचं असतं माग.
माग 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 मी कशाला बसू?
हां हां
माग बसत नाही, इथं ठेवून दे. काय करत तिकडं काम करते, ते करत लोक करू
असं काढते. हा, आपण कुठे चाललोय ते सांग पहिले.
नाही.
आपण चाललोय नाशिकला.
नाशिकला नाही,
मग
आत्याच्या घरी चाललोय ना.
मग आत्या कुठे राहते आपली?
ही दक्ष, ही कॅट बघ कशी बसली.
मी पण कधीच बघितली नाही.
कधीच पाहिली नाही तू कॅट?
हा
मग घे का पाहून घे मग आता. पाहिली का?
हा पाहिली तेव्हा.
कुठे रे? अरे
हा
ए, ती सरड्यासोबत खेळतीये बघ.
सर्व सोबत. बापरे, मी पण हे चोरा बघितलं नाही.
हा, गणू सरड्या आणि कॅट आहे ना भांडण करत होते बर का हो.
हा, बघितलं का दक्ष तू मग?
त्यातनं काय? हा तो ना तिकडं चाललाय, ती कॅट ना त्याच्या दूर दूर लांब येते, त्याच्या त्याच्या माग लागतीये.
पाहिलं का? हा हा, सरड्याच्या माग कोण कॅट का?
हा हा
हा कोणता प्राणी माहिती का तुला?
हा
काय म्हणता रे याला? हा चालले ते बघ, तीन तीन आहे बघ.
तीन तीन एक तीन तीन हो.
हा काय, वाव किती सारे. अरे तीन नाही जास्त आहे रे. काय दक्षू हे? <clears throat> कोणा कोणाला माहिती आहे मित्रांनो याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा.
एक डॉगी
काय ते? <laughs> डॉगी. <laughs> हे बघ, हे बघ, क्रो पण आला बघ, दिसला का तुला?
गुरु कुठे?
हा बघ तो, बघ तो बघ.
हा, मला सगळे ॲनिमल्स आवडतात.
सगळे आवडता का तुला? अजून कोणता कोणता आवडतो? <clears throat> अरे ही हा बघ छोट पप्पी, छोट पप्पी होत <laughs> गेलं.
हा पप्पी ते का तिकड का?
हा तिकडे आहे छोट पप्पी आहे.
हा डॉगी होत का ते?
डॉगी नाही, डॉगीचं बच्च म्हणजे पप्पी.
बप्पी, अरे पप्पी.
हा <laughs> चल <laughs>
बस बस का
बस का? अजून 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 <laughs> अजून अजून अजून.
अजून
<laughs> लव यू. तू म्हण love you too
ह्याची बाजी तुझी.
to you. Bye bye कर, बाय असं कर. <laughs> हॅलो दोस्तो,
हॅलो हॅलो कॅट, कुशी कॅट.
हॅलो दोस्तो, मेरा नाम है दक्ष.
कुशी कॅट.
<laughs> इकडे ना. हॅलो दोस्तो, मेरा नाम है दक्ष.
मी कुशी कॅट बोल, मी कुशी कॅट.
ए दक्ष, ऐक ना,
कुशी कॅट.
म्हण ना, हॅलो दोस्तो, मेरा नाम है दक्ष.
नहीं.
<laughs> मैं एक छोटे से घर में रहता हूँ, मैं एक छोटे से पीजी में रहती हूँ. तू सांग, मैं एक छोटे से
मैं नहीं रहता हूँ मैं.
कहाँ रहता है तू?
आजीच्या घरी जातो.
आजीच्या घरी. तेरा बाकी सब मोह का फेरा. बघ दक्षू, किती छान फ्लावर आहे बघ. Wow, so beautiful red flower. Dakshu, डोंगर बघ. वाव, छान आहे का?
डोंगर हा आवडला मला.
हा.
हे बघ, वितवीचं घर.
आवडलं का तुला? काय?
वितवीचं घर.
ऋत्वीचं घर. अरे वा, छान. हे डोंगर, हे हवा, ये पहाड, क्या नजारा है.
ती घरी जाती.
वाव वाव.
ए, ते बघ कोण आहे.
कोण आहे?
मम्मी, तू बोलू नको, तूच व्हिडिओ काढ.
हा? ठीक आहे, मी व्हिडिओ काढते. ऐक ना बेटू, किती सुंदर आहे ना बाप.
हा.
पुढे बघ, किती सुंदर आहे बघ. दिसलं का तुला?
हो.
किती छान वाटतंय ना पहाड.
हा.
आता फोन धरायची गरज नाही, आपण स्टँड लावून दिलाय फोनला आता. ये हम तो चले. डिंग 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 डिंग. नाच दक्षू, नाच.
मम्मी, आज नसणार नाही, मला आर- आरसा बघायचा आहे.
कुठे आरसा बघतोय?
हे काल बघायचे ना, गंमत बघायची.
अच्छा, गंमत बघतोय का तू?
हा, हे बघ, राऊंड मध्ये चालले, राऊंड.
आ, चाललंय का राऊंड राऊंड?
राऊंड मध्ये चालले ना.
हो. बघ आता पूल येईल बघ पुढे. पूल, नदी, नदी पण येईल हा दक्ष आता बघ पुढे.
हा.
हम्म तुला दाखवते मी, नदी पण दाखवते. हा.
मला दाखव नको.
हं, मग
मला बघायचंय.
बघायची आहे का तुला? हे बघ, हे बघ, आली बघ नदी आली बघ. दिसली का? ये ये नदी आली, दिसली का तुला?
नदी आवडली मला. हे पाणी.
आवडली ना? पाणी किती सारं पाणी ना.
हा.
अं, किती सारं पाणी.
सारं पाणी. जंप कोणीच करायची नाही हा?
काय करायचं नाही?
तू तू करायची नाही. तू मला बोलली जम्प करू नको तिकडं.
जम्प करायचं नसतं पाण्यामध्ये, मग नसतंच करायचं पाण्यामध्ये जम्प.
जम्प करायचं नाही, पोरं करता.
हो. हॅलो, हाय हाय कर ना दक्षू तू पण.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की नक्की सांगा. तुम- मी आहे ना पाणीचं पाणी बघितलंय.
हं. हं.
तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका.
<laughs> बघा मित्रांनो, आमचा दक्ष ब्लॉगर होणार आहे पुढे जाऊन. तो कसा म्हणतोय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. हा आहे आमचा दक्ष, <laughs> जो पुढे जाऊन शंभर टक्के ब्लॉगिंग करणार आहे. गणू, ऐका ना, खूप जण म्हणतात की दक्ष ना पुढे जाऊन ब्लॉगिंग करणार आहे असं का रे दक्ष?
हम्म.
तू पण ब्लॉगर होशील का?
हा.
मम्मी सारखा ब्लॉगिंग करशील का?
हा.
मग मित्रांना हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही बोल.
मला हे गंमत पाहू दे, मग बोलतो.
नंतर का?
बोलू.
बोल. हॅलो मित्रांनो बोल ना, व्यवस्थित बोल बेटा. असं ब्लॉगिंग केली तर लोक तुझे ब्लॉग नाही पाहणार मग. <laughs> कशाला रडतोय? पातील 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 <laughs> पातील पातील.
नाही, किती छान बोलला दक्ष तू बघ.
किती छान बोलला आमचा दक्ष.
इथं नको ऐकू, काही सांग.
अरे वा, रडून नाही दक्ष, रडून नाही सांगायचं, व्यवस्थित सांगायचं त्यांना बरं का, मग तुझं ऐकतील ते. मित्रांनो
मी नाही ऐकणार.
खूप छान ब्लॉगर आहे आमचा दक्ष, खूप छान बोलतो बरं का मित्रांनो.
नाही, मी छान बोला नाही.
मग काय झालं, काय करायचंय तुला?
तुझ्याशी बोलणार नाही.
का बरं, काय झालं?
काहीच नाही.
<laughs> कट्टी का माझ्याशी? घे मग कट्टी घे, चल. <laughs>